Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण येथील डॉक्टर युवती महिलेचे आत्महत्येचे प्रकरण आता अंतिम टप्प्याकडे चाललेलं आहे. आज प्रशांत बनकर यांची पोलीस कोठडी संपल्यामुळे त्यांना फलटण येथील न्यायालयात हजर करण्यात आले होते. सुनावणीनंतर न्यायालयाने बनकर यास दिनांक 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितले की आरोपीने डॉक्टर युवतीचा 4 महिन्यांपासून शारीरिक व मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केले आहे. या कालावधीतील कॉल डिटेल्स, कागदपत्रे व पुरावे गोळा करण्याची गरज असल्याने आणखी 5 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली. दरम्यान आरोपीचे वकील ॲडव्होकेट सुनील भोंगळे यांनी विरोध दर्शवताना सांगितले की कॉल डिटेल्स मिळवण्यासाठी आरोपीची उपस्थिती आवश्यकता नाही. मागील कोठडीच्या वेळीही देखील हाच मुद्दा मांडण्यात आला होता. त्यामुळे पुन्हा त्याच कारणावर कोठडी वाढवणे योग्य ठरणार नाही. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकल्यानंतर न्यायालयाने आरोपी प्रशांत बनकर यास 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याच प्रकरणातील दुसरा संशयित आरोपी गोपाळ बदने यालाही न्यायालयाने 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.